झाड दिसते, त्याच्या शेजारी पिंपळाचं पण एक झाड आहे. ते यासंबंधी किती रस्त्यावर येत होतं. आम्ही सर्व नागरिकांनी इथल्या नगरपालिकेमध्ये अर्ज वगैरे केला होता, पण त्यावर कोणतीही कारवाई झालेली नव्हती. तरी आम्ही त्यांना आमच्या प्रभागातले शिवाजी गुड्डू विटकर यांना विनंती केली की हे झाड आम्हाला साळून द्यावे, आणि ह्यामुळे धोका निर्माण झाला होता. रस्त्यावरती झाडाच्या फांट्या वगैरे आल्या होत्या, त्याच्यामध्ये कुठेही लहान मुलांना त्रास होऊ शकला असता. त्याच्यामुळं त्यांना विनंती केल्यावर त्यांनी आज त्वरित एका दिवसामध्ये साळून दिलेले पूर्ण झाड. सामाजिक कार्य खूप चांगलं आहे. शिवाजी गुड्डू विटकर यांनी हे सर्व कार्य करून दिल्याबद्दल आम्ही इथले समस्त जे नागरिक आहेत या गल्लीतले, कुंभार गल्ली, राम मंदिर परिसरातील, त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
AwajJamkhedcha, तुमचं बातम्यांवरचं विश्वासस्थान. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण ही आहे जामखेडची आवाज.